नमस्कार मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये ग्रामीण डाकसेवक या पदासाठी चांगली भरती निघालेली आहे. जवळपास 350हून अधिक जागांसाठी ही भरती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये पात्रता काय लागणार आहे, तुम्ही कशा पद्धतीनं अर्ज करू शकणार आहात, कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत, याची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई - माहितीदूत. मित्रांनो, ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. एंगेजमेंट ऑफ ग्रामीण डाक सेवक from department of post to IPPB as a executive या पोझिशनसाठी ही भरती असणार आहे. म्हणजे जे पोस्ट ऑफिसमधले ग्रामीण डाकसेवक आहेत त्याचे IPPB मध्ये त्यांना एक्झिक्युटिव्ह या पोझिशनला घेण्यात येत आहे. या इंडिया पोस्ट पेमेंट बँकेविषयीची माहिती इथं त्यांनी दिलेली आहे. ही भरती जी आहे 348 ग्रामीण डाकसेवकसाठी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. हे अर्ज 9 ऑक्टोबर 2025 पासून 29 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्हाला सादर करायचे आहे. त्याची डेट सुद्धा यांनी इथं दिलेली आहे. म्हणजे ॲप्लिकेशनची फी भरून तुम्ही 29 ऑक्टोबर पर्यंत अर्ज करू शकता. एक्झिक्युटिव्ह ही पोझिशन आहे, 348 इथं वॅकन्सी आहेत. GDS म्हणून तुम्ही या अगोदर पोस्टमध्ये काम करत असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ग्रामीण डाकसेवक जर पोस्टात असाल तर तुमच्यासाठी एक्झिक्युटिव्ह ही पदं असणार आहेत. यासाठी जे लोकेशन दिले त्या वेगवेगळ्या लोकेशनवर इथं तुमची पोस्टिंग असणार आहे. तशी वॅकन्सीची डिटेल्स दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 32 महाराष्ट्र रिजनमध्ये जागा आहेत, त्यात गोव्यात एक आणि महाराष्ट्रामध्ये 31 वॅकन्सी राहणार आहेत. जॉब प्रोफाईल काय असेल त्याची माहिती दिली. याच्यामध्ये achievement of monthly revenue target through direct sale of bank products आणि इतर डिटेल्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो दिलेला आहे तो आहे एक्झिक्युटिव्ह पोझिशन, तुमचं वय 20 ते 35 वर्षापर्यंत असावं 1 ऑगस्ट 2025 रोजी. मिनिमम तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते ग्रॅज्युएट असावं, मग रेग्युलर डिस्टन्स किंवा चांगल्या कोणत्या युनिव्हर्सिटीमधून झालेला असेल तरी या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आणि इथं जे इम्पॉर्टंट नोट दिलेला आहे, एक्सपिरियन्समध्ये काही गरज नाही, पण इम्पॉर्टंट नोट जो आहे, the applicant should have no vigilance disciplinary case pending against him her and should also not be serving punishment at the time of applying. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अर्ज करताय त्यावेळेस तुमच्यावर कोणती कारवाई झालेली नसावी किंवा कोणतं पेंडिंग केस असेल तर पेंडिंग केस सुद्धा तुमच्यावर नसावे असं त्यांनी सांगितलं. इथं तुम्हाला जे पेमेंट मिळणार आहे ते लमसम पेमेंट आहे 30,000 रुपये दर महिन्याला, जे तुम्हाला IPPB कडून मिळणार आहे. ही एंगेजमेंट जे आहे एका वर्षासाठी सध्या असेल, नंतर 2 वर्ष जे रिटेन्शन पिरियड आहे, एक्सटेन्शन जे आहे तुमचं त्या ठिकाणी होणार आहे. इथे मेरिट लिस्टनुसार तुमचं सिलेक्शन होईल, त्याच्यासाठी ऑनलाईन टेस्ट घेतल्या जाईल. ॲप्लिकेशन फी म्हणजे अर्जाचं शुल्क 750 रुपये आहे आणि हे नॉन रिफंडेबल आहे. तुम्हाला लीव्हचा बेनिफिट सुद्धा असेल, जे पोस्ट तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तिथं सुद्धा सुट्ट्या मिळत असतील, इथं सुद्धा तुम्हाला लीव्ह ज्या आहेत त्या मिळणार आहेत, सुट्ट्या तुम्हाला मिळणार आहेत. इथं जनरल काही इन्फॉर्मेशन दिली, तुम्हाला फॉर्म जो आहे पूर्णपणे व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि इतर आवश्यक माहिती तुम्हाला वाचायची आहे. काही क्वेरी असेल तर तुम्ही jobsdop@ippbonline.in इथं संपर्क साधू शकता. खाली दिले सर्कल वाईज ब्रेकअप दिलाय त्या 348 व्हॅकन्सीचा, त्या सर्कल वाईज ब्रेकअपची ही लिस्ट आहे, हे तुम्ही खाली लिंक वरून पाहू शकता. मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये सगळ्याच्या लिंक दिलेल्या आहेत. यासाठी तुम्हाला जो अर्ज करायचा आहे, अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही लिंक आहे, या लिंकवर यायचं आहे. या लिंकची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शन मध्ये आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला त्याची डेट जी आहे ती दाखवलेली आहे, 9 ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला शेवटची जी तारीख आहे तुमचं ॲप्लिकेशन प्रिंट करण्याची ती 13 नोव्हेंबर आहे आणि अर्ज करण्याची 29 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. इथे खाली तुम्ही आलात तुम्हाला how to अप्लायचं PDF मिळेल, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुमचं रजिस्ट्रेशन नसेल झालं तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे पहिले, मग क्लिक here for new रजिस्ट्रेशनला click करायचं. पहिलं नाव कन्फर्म, पहिलं नाव, मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव, कन्फर्म वडिलांचं नाव, शेवटचं नाव म्हणजे आडनाव आणि कन्फर्म तुम्हाला आडनाव करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर परत कन्फर्म करायचा आहे. अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तो टाकायचा आहे. ईमेल ID तुमचं युजर नेम टाकायचं आहे, इथून डोमेन नेम तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. पुन्हा जो पूर्ण मेल ID तो टाईप करायचा आणि सिक्युरिटी कोड जो दिलाय हा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर तुमची फोटो सिग्नेचर अपलोड करायची. ज्या डिटेल्स आहे म्हणजे तुम्हाला कोणतं रिझन पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन काय आहे, कोणत्या कॉलेजमधून एज्युकेशन झालं, हे डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर अर्जाचा प्रिव्ह्यू बघायचा, जे तुम्ही डॉक्युमेंट टाकल्या होत्या, ज्या डॉक्युमेंटची मागणी केलेली आहे ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि तुम्हाला त्यानंतर पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. चांगली संधी आहे, जे अगोदर डाकसेवक असतील त्यांना एक्झिक्युटिव्ह पोझिशनवर काम करण्याची अगदी उत्तम संधी IPPB ने दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. धन्यवाद.